मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात नमस्ते फलटण यूट्यूब चॅनल. नाईकबोमवाडी तालुका फलटण या गावामध्ये आज शुक्रवार दिनांक आठ मार्चच्या पहाटेच्या किंवा एक दोनच्या सुमारास अज्ञाताने या ठिकाणी शेळ्या आणि बोकडांची चोरी केलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी या ज्या आजी आहेत शकुंतला अलगुडे यांच्या मालकीच्या एक बोकड आणि दोन शेळ्या या ठिकाणी अज्ञाताने चोरून नेलेल्या आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी हे जे शेळ्यांसाठी तयार केलेले तार कंपाऊंड आहे यातील हे जे खांब हा आतील बाजूला दाबला आणि अज्ञाताने आतमध्ये ज्या दोन शेळ्या आणि एक बोकड होता हा चोरून नेलेला आहे. या ठिकाणी खरं तर नाईकबोमवाडी हे गाव दुष्काळी गाव आहे आणि दुष्काळी गावामध्ये सध्या पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई आहे. या ठिकाणी शेळ्या आणि जनावरांना विकतचा चारा घ्यावा लागतो. आपण पाहू शकता हे विकतचं ऊसाचं वाडं घेतलं आहे शेळ्या आणि जनावरांसाठी. मात्र या ठिकाणी रात्रीच्या सुमारास म्हणजेच सात मार्चच्या साडेदहाच्या नंतर आणि आठ मार्चच्या पहाटेच्या अगोदर या ठिकाणी अज्ञाताने ही चोरी केलेली आहे. या ठिकाणी शकुंतला अलगुडे आहेत. मावशी, तुमच्या किती शेळ्या या ठिकाणी होत्या?
तीन.
काय काय होतं यामध्ये?
एक बोकड आणि दोन पाटी.
तुमचं कधी नेमकं तुम्ही काल किती वाजता शेवटचं खायला घातलं होतं याला?
शेवटचं खायला संध्याकाळीच घातलं होतं.
किती वाजता घातलं होतं?
दहा वाजता.
दहाच्या दहा वाजता खायला घातलं होतं. किती रकमेची बोकड आणि पाट होत्या?
तरी तीस पस्तीस पर्यंत आलं असतं.
तीस हजारापर्यंत आलं असतं याचं.
हो.
याबाबतची काय तुम्ही तक्रार वगैरे कोणाला केली आहे का?
नाही काय.
आपण पाहू शकता तो रस्ता आहे वा नाईकबोमवाडीवरून वाजेगावकडे जाणारा तो रस्ता आहे आणि या रस्त्याच्या कडेलाच हे शकुंतला अलगुडे या मावशी राहतात आणि अज्ञाताने या ठिकाणी रात्री दहाच्या नंतर सात मार्च दहाच्या नंतर या ठिकाणी या बाजूने खांब पाडला आहे आणि येथील शेळ्या आणि बोकड चोरीला नेला आहे. खरं तर तीव्र दुष्काळी टंचाई सध्या जाणवत आहे. पाण्याची टंचाई, चाऱ्याची टंचाई, लोकांनाही हाताला काम नाही आणि आपल्या उदरनिर्वाहाचं साधन हे शेळ्या, बोकड आणि जनावर आहेत शकुंतला अलगुडे यांच्या, आणि याचीच या ठिकाणी चोरी आली आहे. अतिशय भयानक परिस्थिती या ठिकाणी आहे दुष्काळाची. यामध्ये दुष्काळात तेरावा महिना म्हटलं तरी हे वावगं ठरणार नाही अशा प्रकारचा हा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. खरं तर या मुळे या कुटुंबाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी नाईकबोमवाडी, तालुका फलटण.